उद्यापासून लाखो शिवप्रेमींना शिवभक्तांना वाघनकांचं दर्शन म्हणजे फक्त वाघनकांचं दर्शन नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याचं पराक्रमाचं शूरतेचं वीरतेचं दर्शन होणार आहे काही लोक त्याच्यावर शंका उत्पन्न करतायत खरं म्हणजे हे दुर्दैव आहे ठीक आहे काही लोकांना फक्त राजकारण करायचं असतं आणि चांगल्या कामाला गालबोट लावायचं असतं तो त्यांचा प्रयत्न सुरू आहे परंतु वाघनकांवर आक्षेप घेणं म्हणजे खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याचा पराक्रमाचा शूरतेचा वीरतेचा अपमान केल्यासारखा आणि शिवभक्त कदापित हे सहन करणार नाही छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी छत्रपती संभाजी महाराज की राजमाता जिजाऊ महासाहेब यांना मानाचा मुजरा महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आणि पराक्रमाची साक्षीदार असलेल्या या साताऱ्याच्या पवित्र भूमीला आणि या भूमीतील वीरांना मी वंदन करतो आजच्या या अतिशय महत्वाच्या आणि शिवशस्त्र शौर्य गाथा या कार्यक्रमाला उपस्थित राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आमचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारजी पालकमंत्री शंभूराज देसाई आपले छत्रपती आणि खासदार उदयनराजे भोसले शिवेंद्रराजे भोसले या विभागाचे अतिशय धडाडीचे मंत्री सुधीर भाऊ मुनगंटीवार महेश शिंदे उपाध्यक्ष कृष्णा खोरे मकरंदाबा पाटील जयकुमार गोरे राजेंद्र राऊत व्यासपीठावरील सर्व सन्मान्य मान्यवर विकास खारगे आहेत जिल्हाधिकारी आहेत सी ओ आहेत अधीक्षक आहेत पोलीस आणि किशन कुमार शर्मा पोस्ट मास्टर त्याचबरोबर पुरातत्व विभागाचे संचालक सुजित कुमार उगले आणि उपस्थित सर्व शिवप्रेमी शिवभक्त बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो आपल्यामध्ये आणखी एक पाहुणे खास करून लंडनहून आलेत ऑन द बिह ऑफ गवर्नमेंट ऑफ महाराष्ट्र आय वेलकम रिस्पेक्टेड निकोलस मर्चंट टू महाराष्ट्र अल्सो आय एक्सप्रेस माय सिन्सिअर ग्रॅटिट्यूड टुवर्ड्स विक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियम फॉर देअर कॉपरेशन बिकॉज ऑफ युअर सपोर्ट अँड कॉपरेशन इट बिकेम पॉसिबल टू ब्रिंग टायगर क्लॉस टू महाराष्ट्र त्यांच्याबद्दल बोललं म्हणजे आपलं वागणं का जास्त वेळ राहतील इकडे ना <laughs> <मैं जे> आज <coughs> प्रत्यक्ष आपल्या महाराष्ट्राच्या दृष्टीने मोठा भाग्याचा आणि आनंदाचा दिवस आहे तमाम मराठी मना आज सुखावली आहेत आनंदित आहे जल्लोष आहे उत्साह आणि बाहेर देखील पाहत होतो की सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद पाहायला मिळाला की अनेक वर्षाची तपश्चर्या अनेक वर्षाच्या आपण आतुरतेने या दिवसाची वाट पाहत होतो सुधीर भाऊनी खरं म्हणजे सुधीर भाऊंना धन्यवाद द्यायला पाहिजे की तुम्ही अगदी वेळेवर ही वागणं का आणलेली आहेत वेळेवर आणली म्हणजे तस काय वेगळा विचार करू नका सरकारने दिलेला शब्द आपण पाळला आणि आज त्याचं प्रत्यक्ष दर्शन आपण या ठिकाणी घेतोय तर म्हणजे शिवरायांनी संपवला अफजल खान आणि ही वागणक म्हणजे आपल्या महाराष्ट्राची शान आणि म्हणून आज आजचा दिवस आपल्या सगळ्यांच्यासाठी खूप महत्वाचा आहे डोळ्यात प्राण आणून आपण या क्षणाची वाट पाहत होतो तो क्षण अखेर आला आणि वाघनकांचं दर्शन झालं उद्यापासून लाखो शिवप्रेमींना शिवभक्तांना वाघनकांचं दर्शन म्हणजे फक्त वाघनकांचं दर्शन नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याचं पराक्रमाचं शूरतेचं वीरतेचं दर्शन होणार आहे खरं म्हणजे आम्ही इकडे आलो आज मी मुख्यमंत्री म्हणून किंवा आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणून नाही तर आम्ही ते आज आलोय छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे म्हणून आणि खरं म्हणजे आज शेकडो मैल प्रवास करीत ही वागणक आज इथं पोहोचली आहेत आपल्या या मराठी भूमीत दाखल झालेल्या खरं म्हणजे खरं म्हणजे सुधीर भाऊ यांनी अथक प्रयत्न केले लंडनला जाऊन एमओई केला लंडनच्या विक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमसोबत करार केला आणि त्याचमुळे आपण याची देही याची डोळा आपण याचं दर्शन आपल्याला होऊ शकलं मी तमाम जनतेच्या वतीने सुधीर भाऊंना मनापासून धन्यवाद देतो त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो खरं म्हणजे काही लोक त्याच्यावर शंका उत्पन्न करतायत खरं म्हणजे हे दुर्दैव आहे हे छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या वाघनखानी अशा ठिप्पाड जो स्वराज्यावर चाल करून आला त्या अफजल खाण्याचा काढला ती वाघनक का येत आहेत हे बघून सगळ्यांच्या मनामध्ये खर म्हणजे एक अभिमान एक गौरव वाटला पाहिजे एक स्फूर्ती आली पाहिजे जशी आपल्यामध्ये आज आली आहे परंतु ठीक आहे काही लोकांना फक्त राजकारण करायचं असतं आणि चांगल्या कामाला गालबोट लावायचं असतं तो त्यांचा प्रयत्न सुरू आहे परंतु वाघनकांवर आक्षेप घेणं म्हणजे खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याचा पराक्रमाचा शूरतेचा वीरतेचा अपमान केल्यासारखा आहे आणि शिवभक्त कदापि हे सहन करणार नाही हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि हा सगळा परिसर जो आहे हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे आणि म्हणून आज आपण एका क्षणात भूतकाळाचा धागा वर्तमानाशी आहे तीनशे पासष्ट वर्षाचा अंतर आपण एका सेकंदात पार केलं आणि अफजल खान शिवरायांना जिवंत पकडण्यासाठी किंवा ठार मारण्याचा विडा घेऊन आला होता पण महाराजांनी अतुलनीय शौर्य पराक्रम गाजवला आणि प्रतापगडाच्या पायत्याशी खान तीर्थ पडला खानाचा वध केला तो दिवस दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ होता दगाबाज अफजल खानाचा कोतळा त्याच्या पोटात हीच वाघ नक खुपसून बाहेर काढला होता असा पराक्रम गाजवण्यासाठी खर तर मनगडात रग आणि छातीत ढग असावी लागते अफजल खानाचा वध ही साधी सोपी घटना नव्हती हिंदवी स्वराज्य स्थापनेतील एक ही मोठी घटना होती यवनांच्या सत्तेला महाराजांनी लावलेला हा सुरुंग होता आणि म्हणून आज या समोर नतमस्तक होताना पुन्हा पुन्हा तो शिवरायांचा प्रताप आठवतोय त्यांची शूरता त्यांचा पराक्रम हे सगळं डोळ्यासमोर येत आहे आणि त्यामुळे आपल्या प्रत्येकाचा वूर भरून आल्याशिवाय राहणार नाही छाती अभिमानाने फुगल्याशिवाय राहणार नाही आणि खर तर शिवकालीन महाराष्ट्र हे भारताच्या इतिहासातील सोनेरी पान आहे तेजस्वी लखलखती आणि अचाट पराक्रमानं झळाणारं हे सोनार सोनेरी पान आहे शिवाजी महाराजांनी अवघ्या पस्तीस वर्षात आपल्या राज्यकारभारात साडेतीनशे वर्षाचं पारतंत्र्य उकडून टाकलं उकडून फेकून दिलं असा राजा होऊन गेला शिवछत्रपतींनी स्वतःच्या हिमतीवर आणि जीवाला जीव देणाऱ्या मावळ्यांच्या साथीने स्वराज्य उभं केलं शिवरायांनी आदिलशाही निजामशाही मुघलांना नेस्तनाबूत केलंच पण त्या काळी शस्त्र पूर्णपणे शस्त्र सज्ज अशा पोर्तुगीज फ्रेंच इंग्रज डच अशा परकीयांना देखील त्यांनी जरब बसवली आणि म्हणून खऱ्या अर्थाने शिवरायांना आपण भारतीय आरमाराचं जनक देखील म्हणतो त्यामुळेच या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी भारतीय नौदलाच्या ध्वजावर शिवमुद्राई समाविष्ट केली गेली हा देखील एक महाराष्ट्राचा एक अभिमान आहे आणि महाराष्ट्राचा गौरव आहे स्वराज्य उभं करताना रयतेच्या भाजीला भाजीच्या देटालाही हात लागता कामा नये असा दंडक शिवरायांनी घालून दिला होता हिंदवी स्वराज्य हा शिवरायांचा श्वास होता आणि स्वराज्य हा त्यांचा ध्यास होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाहीत आणि इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाहीत असा इतिहास आपल्या राजांनी घडवला संघर्ष जेवढा मोठा विजय आणि यश हे देखील तेवढंच मोठं असतंय शिवरायांनी आपल्याला दाखवून दिलं शिवछत्रपतींच्या गनिमी काव्यातून अनेकांनी प्रेरणा घेतली जगभरातील अनेक विद्यापीठांमध्ये ही युद्धनीती म्हणून गनिमी कावा शिकवला जातो आणि याच शिवरायांच्या भूमीत आपला जन्म झाला हे आपल्या सर्वांचं भाग्य आहे आपण सर्व भाग्यवान आहोत त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये आपण जन्मलो आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराज की जय आपण म्हणतो त्यावेळेस शिवरायांचा जय जयकार करायचं असेल तर आपल्याला दररोजच्या वागणुकीतून तो करायला पाहिजे त्यांची शिकवणूक त्यांची प्रेरणा आपण आचरणात आणली पाहिजे खरं म्हणजे आपण पाहिलेली स्वप्न प्रत्यक्षात उतरवण्याची प्रेरणा शिवरायांच्या स्वराज्य स्थापनेतूनच मिळते जेव्हा आपला निर्धार पक्का असतो तेव्हा मोठमोठे डोंगर देखील मातीच्या ढिगाऱ्यासारखे दिसतात हेच शिवचरित्र आपल्याला शिकवतं आणि म्हणून कधी शत्रूला कमकुवत समजू नका आणि त्याला बलवान समजून घाबरू नका हाच शिवरायांच्या युद्ध नीतीचा बोध होता हे देखील आपण पाळलं पाहिजे शिवछत्रपतींनी सांगितलेली तत्व आपण प्रत्येकाने अंगीकारल्यास आयुष्याची लढाई आपण सहज जिंकू याची खात्री बाळगा आणि शिवचरित्राच्या प्रत्येक पानात भविष्य घडवण्याचं सामर्थ्य आहे त्यामुळे शिवरायांना अभिप्रेत असलेले रयतेच्या राज्याचे जनतेच्या कल्याणाचे स्वप्न आम्ही साकार करतोय मगाशी देवेंद्रजीने देखील आपल्या भाषणात सांगितलं अजितदादानेही सांगितलं सुधीर भाऊनी सांगितलं या सर्वसामान्य लोकांसाठी आपण शेवटच्या घटकासाठी जे करतोय ते सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी आज जे जे काही निर्णय आपल्या सरकारने घेतले ते पाहिले तर आपण सर्व घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न आपण करतोय आणि म्हणूनच आता ज्या योजना आपण केल्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण असेल मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना असेल शेतकरी कृषी पंप योजना असेल काय काय आपण योजना केल्या त्याच्यामध्ये देखील आक्षेप घेण्याचं काम सुरू आहे कुठून आणणार पैसे कसे देणार अरे आम्ही तिघांनी मिळून ठरवलंय की प्रत्येक योजनेचे पैसे माझ्या भगिनींच्या भावंडांच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वेळच्या वेड़ वेळी पोचतील आणि दादा आपल्या आज हे आहेत अर्थमंत्री आणि आम्ही तिघांनी एकदा ठरवलं करायचं करायचं म्हणजे करायचं आम्ही वैयक्तिक कधी आमच्यासाठी काय घेतलं वैयक्तिक स्वार्थाचा विचार कधी आम्ही केला नाही फक्त आम्ही देण्याचं काम केलं आम्ही देणारे आहोत घेणारे नाही हो। आणि म्हणून जेवढं देता येईल जनतेला तेवढं देण्याचा प्रयत्न आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत करणार हा शब्द देखील दे या ठिकाणी मी आपल्याला देतो खरं म्हणजे शिवरायांच्या हिंदुत्वाची भगवा भगवी पताका या महाराष्ट्रात फडकवत ठेवण्याचा आमचा प्रयत्न आहे हा भगवा आहे छत्रपती शिवरायांचा हा भगवा आहे प्रभू श्रीरामाचा हा भगवा आहे विठ्ठल नामात तल्लीन होणाऱ्या वारकऱ्यांचा हा भगवा आहे हर हर महादेव म्हणत शत्रूवर तुटून पडणाऱ्या धारकऱ्यांचा आणि म्हणून हा भगवा आहे सत्याचा त्यागाचा शौर्याचा निष्ठेचा आणि पराक्रमाचा आणि हा भगवा आहे प्रकर राष्ट्रभक्तीचा आणि म्हणून हा भगवा आणि छत्रपती शिवाजी महाराज आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये राष्ट्रप्रेमाचा अंगार फुलवतो ऊर्जा निर्माण करतो स्वाभिमानाची जाणीव करून देतो आणि म्हणून बलाढ्य शत्रूला चितपट करून भारताच्या इतिहासात पट बदलणारी ही वागणकं आहेत आणि म्हणून ही वागणकं नुसती धातूची नाही ती शिवरायांच्या युद्ध हुंकार होता अफजल खानाच्या वदामुळे तर ते पराक्रमाचं प्रतीक ठरलंय हा शिवकालीन इतिहास त्याचा साक्षीदार असलेल्या गोष्टीचं जतन हे आपलं कर्तव्य आहे त्यामुळेच शिवशस्त्र शौर्य गाथा प्रदर्शनाच्या निमित्ताने या वाघनकांचं दर्शन राज्यातील जनतेला घडवण्याचा निर्णय आपण घेतला आणि त्याच्या मागे खऱ्या अर्थाने सुधीर भाऊंची देखील खूप मेहनत आहे खरं म्हणजे वाघनकांचं दर्शन एक प्रकारचं शिवदर्शनच ठरेल शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाला वंदनच ठरणार आहे आणि त्यांच्या दर्शनातून छत्रपतींच्या पराक्रम पराक्रमाचंही स्मरण होणार आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकोट किल्ले आहे त्यांचं संवर्धन करणं त्यांचं जतन करणं त्यांचं पावित्र्य राखणं हे राज्य सरकारचं आद्य कर्तव्य आहे आणि प्रामाणिकपणे आम्ही ते करतोय आणि आपल्याला ते दिसतय आणि म्हणून आज टपाल तिकिटाचं अनावरण झालेलं आहे पोस्ट विभागाला देखील मनापासून मी धन्यवाद देतो आपने ये जो छत्रपती शिवाजी महाराजांवर जे केले त्या ठिकाणी त्याचंही देखील मी मनापासून अभिनंदन करतो त्याचबरोबर मग सुधीर भाऊनी उल्लेख केला आग्र्याचा या आग्र्यामध्ये ज्या ठिकाणी तो कुठला महाल दिवाणे आम मध्ये जिथं छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंग्याला खडे बोल सुनावले तिथंच दोन वर्षापासून आपण शिवजयंती साजरी करतोय त्याचबरोबर भारत पाक सीमा जी आहे तिथे कुपवाड्याला देखील आपल्या मराठा बटालियन सेनेने सैनिकांनी लष्करांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा श्वारुढ पुतळा उभा केला मी आणि सुधीर भाऊ तिथं उद्घाटनाला गेलो होतो गंमत तुम्हाला सांगतो छत्रपती शिवाजी महाराजांची तलवारीची टोक जी आहे ती पाकिस्तानकडे आहे त्यामुळे पाकिस्तानला डोळे वटारून हिंदुस्थानकडे बघण्याचा हिंमत होणार नाही असा पुतळा तिकडे लावला आहे सीमेवर आणि म्हणून जे जे काही करता येईल ते सर्व जे शिवरायांचं शौर्याचं प्रतीक जे आहे त्याचं संवर्धन आम्ही करू खरं म्हणजे आज मी या ठिकाणी आणखी एक आनंदाची बाब निर्णय सांगतो उदयनराजे उदयनराजे भोसले आपले छत्रपती शिवाजी महाराजांचे वारसदार वंशज त्यांच्या अध्यक्षतेखाली प्रतापगड प्राधिकरणाची स्थापना आपण केली आणि ते आज त्याचा निर्णय देखील घेतला आणि त्याचा जी आर देखील इकडे आणलेला आहे आपलं काम सरकारचं काम शब्द दिला की दिला आणि आम्ही शब्द दिला आता पुढे प्रतापगडाचं पावित्र्य आपल्याला राखायचं आहे त्यासाठी शासनाने दीडशे कोटी रुपयाची तरतूद केली आहे आणि प्रतापगडाचं जे वैभव जे पूर्वी होत तसच्या तसं तस आणण्याचं काम राज्य सरकार करेल त्याचं नेतृत्व उदयनराजे करतील आणि म्हणून उदयनराजेंचं पण मी मनापासून अभिनंदन करतो त्यांनाही शुभेच्छा देतो या ठिकाणी खरं म्हणजे देवेंद्रजी म्हणाले आपण शिवाजी महाराजांच्या वाघनकांशी त्यांची काही लोकांची बुरशी आलेली आहे म्हणून मी मग अशी सांगितलं कि सुधीर भाऊनी वेळेवर ही वाघनक आणलेली आहेत खरं म्हणजे मी मारलेले ओरखडे अनेकदा दिसत नाहीत आणि ते बसले तर ते तोंड उघडून सांगताही येत नाहीत आणि म्हणून नक्की या वागणकांचा सुधीर भाऊ योग्य वेळी योग्य वापर नक्की होईल मी खरं म्हणजे पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो खरं म्हणजे आज आपण आणखी मला काही इथे सूचना आलेल्या आहेत विरोधी पक्षाला निमंत्रण होतं कारण आपण सरकार म्हणून सगळ्यांना सोबत हा आए। हा कार्यक्रम जो आहे हा राजकीय कार्यक्रम नाही हा खरं म्हणजे एक प्रत्येकाला अभिमान गौरव प्रेरणा ऊर्जा देणारा हा कार्यक्रम आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरलेली वागणक अफजल खानाचा कोतळा बाहेर काढण्यासाठी वापरलेली ही वागणकं यांचं दर्शन घेण्यासाठी तमाम या राज्यातले देशातले लाखो शिवभक्त असुसलेले आहेत आणि अशा वेळेस या ठिकाणी विरोधी पक्ष जो आहे तो बहिष्कार घालतो यापेक्षा दुर्दैव काय असू शकत आणि म्हणून प्रत्येक चांगल्या कामामध्ये त्यांनी बहिष्कारच घातलेला आहे त्यामुळे त्यांच्याकडून आपण काय अपेक्षा करणार आणि त्यांना योग्य ती आपण काही करायची आवश्यकता नाही हे छत्रपती शिवरायांचे मावळे आणि शिवभक्त त्याला उत्तर देतील एवढंच मी या प्रसंगी सांगतो आणि ही वाघ म्हणजे खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची वाघ आली आहे पण साक्षात आपल्याला वाटत की छत्रपती शिवाजी महाराजांचाच एक वास्तव्य किंवा या ठिकाणी आभास होतोय कारण ही वाघ म्हणजे वीरता ही वाघ म्हणजे शूरता ही वाघनक म्हणजे साक्षात स्वराज्य करता आणि ही वाघन नक म्हणजे शिवरायांची वीर गाथा आणि म्हणून मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो त्याचबरोबर या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या स्नुषा तथा कोल्हापूर नगरीच्या संस्थापिका महाराणी ताराबाई साहेब यांची समाधी संगम माहुली जिल्हा सातारा येथे आहे महाराणी ताराबाई साहेबांच्या समाधी स्थळाचा जीर्णोद्धार करण्याची मागणी तमाम शिवभक्तांनी केली आहे तसे छत्रपती उदयनराजे व छत्रपती शिवेंद्र राजे यांची देखील आहे आणि म्हणून आजच्या या पवित्र दिवशी महाराणी ताराबाई यांच्या समाधी स्थळाचा जीर्णोद्धार देखील राज्य सरकार करेल अशा प्रकारचा निर्णय या ठिकाणी मी सांगतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय